नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. सरकारमार्फत कर्मचाऱ्यांच्या हिताचे अनेक जी आर निर्गमित केले जातात. असाच एक नवीन शासन निर्णय सरकारमार्फत निर्गमित करण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी सरकारकडून कर्मचाऱ्यांची पेंडिंग असलेली अथवा नवीन कोण येणारी जी वैद्यकीय बिले आहेत ते आता ऑनलाईन पद्धतीनं केली जाणार आहेत. याबाबतची परवानगी शिक्षण विभागामार्फत शासन निर्णयात देण्यात आलेली आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना सर्व बाबी या ऑनलाईन समजणार आहेत. पण तेरा पंधरा ऑगस्ट पूर्वी विभागामार्फत जमा असलेल्या वैद्यकीय बिलांची संख्या, एम्प्लॉई मेडिकल बिल परमिशन तसेच लागणारी रक्कमबाबत माहिती मागवण्यात आलेली होती. त्यानुसार ही सर्व बिले ऑनलाईन करण्यासाठी विभागामार्फत मान्यता देण्यात आलेली आहे. शासनामार्फत जे नियम ठरवून देण्यात आले आहेत त्यानुसार तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पूर्वी सर्व कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वैद्यकीय बिले मंजूर होऊन रक्कम देण्यात येईल. थकीत असलेली बिले देत असताना महिन्याला लागणारे वेतन यासाठी निधी कमी पडू नये हे पाहण्यास पाहण्यात यावे. त्या त्याबाबत किती निधी लागतो हे सुद्धा लवकरात लवकर कळवण्याचे आदेश वित्त विभागामार्फत देण्यात आलेले आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.